नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलवर. तर थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की व्हिडिओ कशा संदर्भात आहे. तर हो मित्रांनो, हा व्हिडिओ आहे ओल्ड कलेक्शन, ओल्ड कॉईन कलेक्शनसाठी. तर बघा, माझ्याकडे जुने कॉईन्स आहेत जे की एकोणीसशे सतरा ते दोन हजार अठरा एकोणीसपर्यंत आपण हे कॉईन्स जमा केलेले आहेत आणि तिथून पुढचे पण आहेत, ते एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढे दाखवेलच. तर बघा, आता मी तुम्हाला सांगतो, पूर्वी हे पंचवीस पैसे असे होते, त्यानंतर ना असे, त्यानंतर ना असे, नंतर पंचवीस पैसे, पंचवीस पैसे, हे बघा असे पंचवीस पैसे आहेत. यानंतर ना एक पैसा, दोन पैसे, तीन पैसे, पाच पैसे असे पैसे आहेत, वीस पैसे. तर ह्या ह्यामधील कॉईन्सचे मी तुम्हाला इयर कोणकोणते आहेत ते आता दाखवणार आहे. तर व्हिडिओ कर कंटिन्यू पहा, शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्याकडे एकोणीसशे सतरापासून कॉईन्स आहेत. तर तो कॉईन कोणता आहे? एकोणीसशे सतरा ते एकोणीसशे चौऱ्यापर्यंत चौऱ्याऐंशीपर्यंत जो कॉईन पन्नास पैशाचा होता तो आहे हा कॉईन. आणि हे बघा, याच्यावर वर्ष आहे एकोणीसशे सतरा ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी. इंदिरा गांधीजींच्या काळातला हा कॉईन आहे. त्यांचं बघा, या पन्नास पैशाच्या कॉईनवर त्यांचा हा फोटो आहे इंदिरा गांधींचा. तर बघा, हे आहेत पन्नास पैसे, हे देखील पन्नास पैसेच आहेत. तर हे कधीचे आहेत तुम्हाला वर्ष मी दाखवतो, वर्ष समोर आहे. तर बघा, एकोणीसशे पंच्याऐंशीचे हे पन्नास पैसे आहेत. हे सर्व एकोणीसशे पंच्याऐंशीचेच आहेत. त्यानंतरनं हे दोन हजार एकोणीसशे ब्याऐंशी ब्याण्णवचे आहेत. त्यानंतरनं हे आहेत एक्क्याण्णव, असे वेगवेगळे कॉईन्स आहेत. तर हे एक पन्नास पैसे आहेत आणि हे असं इयर आहे इंडिया भारत पन्नास पैसे. तर याचं वर्ष आपल्याला दिसेल इथं, थांबा, एकोणीसशे ब्याऐंशीचे आहेत हे पन्नास पैसे. तर बघा, असे छान असे कॉईन्स आहेत माझ्याकडं. आणि हा एक आहे पंचवीस पैशाचा कॉईन आणि याचं वर्ष आहे एकोणीसशे बहात्तर. हे आहेत पाच पैसे एकोणीसशे त्र्याहत्तरचे. यानंतरनं हे दोन पैसे आहेत एकोणीसशे सत्तरचे. नंतर हे तीन पैसे आहेत एकोणीसशे सदुसष्टचे.
तर बघा, तुम्हाला दिसत असेल एकोणीसशे सदुसष्ट हे तीन पैसे आहेत आणि हे आहेत एकोणीसशे अडुसष्टचे. त्यानंतर असे वेगवेगळे पैसे आहेत आपल्याकडे. हे सगळे कॉईन कलेक्शन आहे. जुने कॉईन्स आपल्याकडं अवेलेबल आहेत, ते आपण कलेक्शन करून ठेवलेले आहेत. तर हे ओल्ड कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपल्याकडं साधारणतः एकोणीसशे सतरा ते दोन हजार चोवीसपर्यंतचे सर्व कॉईन आपण कलेक्शन करून घेतलेले आहेत. यानंतर प्रत्येक व्हिडिओमध्ये एक एक मिनटाचा व्हिडिओ करून मी सर्व इयर वाईज कॉईन आपल्या चॅनलवर प्रसारित करणार आहे. तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर एका कॉईनचा आपण एक एक मिनटाचा एक छोटा व्हिडिओ तयार करून टाकणार आहोत. इथून पुढे तुम्हाला हे कॉईनचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून ज्यावेळेस माझा व्हिडिओ येईल त्यावेळेस तुम्ही प्रथमतः तो व्हिडिओ पाहू शकता. यामध्ये आपल्याकडं चार पैशापासून तीन पैसे, दोन पैसे, एक पैसा हे अशा प्रकारचे पैसे आपल्याकडं कॉईन आहेत. हा एक कॉईन आहे माझ्याकडे जो नेपाळी एक रुपया आहे. हा एक मित्राने मला दिला होता, तो मी ठेवलेला आहे. तर हा आहे नेपाळी एक रुपया नेपाळी कॉईन. तर अशा प्रकारे आपल्याकडे हे सर्व कॉईन्स आहेत आणि या प्रत्येक कॉईन्सचा एक एक मिनिटाचा व्हिडिओ मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू आणि शेवटपर्यंत पाहत राहा. तर भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घ्या सर्वांनी काळजी. Bye bye.